जेवणाचे एकोणचाळीस नियम. नंबर एक, हात पाय तोंड स्वच्छ धुवूनच जेवायला बसावे. नंबर दोन, जेवताना मुख पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे. नंबर तीन, पश्चिम दिशेला मुख करून जेवल्यास ते जेवण राक्षसांना मिळते व रोग पाठीशी लागतात. नंबर चार, कधीही पायामध्ये चपला किंवा बूट घालून जेवण करू नये. नंबर पाच, जेवणाची सुरुवात करण्यापूर्वी देवी देवतांचे आवाहन करावे. विश्वातील सर्व प्राणीमात्रांना भोजन मिळावे, कोणीही उपाशी राहू नये अशी प्रार्थना करावी. नंबर सहा, जेवण करताना शक्यतो मौन बाळगावे, गप्पा करत भोजन करू नये. नंबर सात, राग किंवा संताप आलेला असताना भोजन करू नये. नंबर आठ, जेवण करताना तोंडातून विचित्र आवाज काढू नये. नंबर नऊ, दिवसातून कमीत कमी एक वेळा तरी सर्व कुटुंबासोबत बसून जेवण करावे. नंबर दहा, जेवण किचनमध्ये म्हणजेच स्वयंपाकघरात बसूनच करावे, त्यामुळे आपल्या कुंडलीतील राहुग्रह शांत होतो. कुटुंबावर संकटे कोसळू नये यासाठी राहुग्रह महत्त्वाचा मानला जातो. नंबर अकरा, जेवण करताना जेवणाचे ताट कधीही एका हातात धरून भोजन करू नये, त्यामुळे खाल्लेले अन्न प्रेत योनीत जाते. नंबर बारा, भोजन झाल्यानंतर कधीही ताटामध्ये हात धुवू नये. नंबर तेरा, आपल्यासमोर आलेल्या अन्नाला नाव न ठेवता गुपचूप जेवण करावे. नंबर चौदा, ताटातील संपूर्ण अन्न संपवावे, उष्टे पडू देऊ नये. नंबर पंधरा, जेवण कधीही सोफ्यावर किंवा बेडवर बसून करू नये. नंबर सोळा, तडा गेलेल्या तुटलेल्या भांड्यांमध्ये कधीही जेवण करू नये. नंबर सतरा, खूप गोंधळ असलेल्या ठिकाणी कधीही जेवण करू नये. नंबर अठरा, पिंपळाच्या आणि वडाच्या झाडाखाली कधीही जेवण करू नये. नंबर एकोणीस, उभे राहून जेवण करणे शास्त्रात अत्यंत चुकीचे मानले गेले आहे. नंबर वीस, अति गोड आणि अति आंबट, अति तिखट अन्न खाऊ नये. नंबर एकवीस, कोणीही उष्टे ठेवलेले अन्न देखील खाऊ नये. नंबर बावीस, जेवण करताना कोणत्याही वाईट घटनावर, संकटावर चर्चा करू नये. नंबर तेवीस, जेवण करताना सर्वात आधी गोड खाल्ल्यानंतर खारट व त्यानंतर कडू पदार्थ खावेत. नंबर चोवीस, जेवण करताना किंवा जेवण झाल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये. नंबर पंचवीस, जेवण झाल्यावर कमीत कमी शंभर पावले चालावी, याला शतपावली असे म्हणतात. नंबर सव्वीस, जेवण झाल्यावर एका तासानंतर साखर टाकलेले दूध किंवा एखादे फळ खाल्ल्यास जेवण व्यवस्थित पचते. नंबर सत्तावीस, ज्या ताटाला एखाद्या व्यक्तीचा पायाचा स्पर्श झालेला असेल त्या ताटातील अन्न कोणीही खाऊ नये. नंबर अठ्ठावीस, जेवण करताना ताटामध्ये एखादा केस निघाला तर ते अन्न खाऊ नये, नवीन ताटात जेवण करावे. नंबर एकोणतीस, केस असलेल्या ताटातील केस काढून ते अन्न खाल्ले गेले तर जीवनात दारिद्र्य येते. नंबर तीस, जेवण करताना ताटाला कोणी ओलांडले असेल तर असे देखील अन्नसुद्धा खाण्यायोग्य नसते. नंबर एकतीस, दोघा भावांनी एका ताटात जेवण केल्याने त्यांच्या धनसंपत्तीमध्ये व प्रेमामध्ये वाढ होते.
नंबर बत्तीस, याच उलट पती आणि पत्नीने एका ताटात जेवण करू नये. नंबर तेहतीस, जेवणाचे ताट पाटावर, चटईवर किंवा उंच जागेवर सन्मानाने ठेवावे व त्यानंतर भोजनाला सुरुवात करावी. नंबर चौतीस, तसेच रात्री जेवण झाल्यानंतर भांडी तसेच खरकटी पडू देऊ नये. घरात लक्ष्मी टिकत नाही आणि रोगराई वाढते. नंबर पस्तीस, जेवण झाल्यावर आपले ताट योग्य ठिकाणी ठेवावे. उष्टे ताट कधीही चुलीवर किंवा शेगडीवर ठेवू नये. नंबर छत्तीस, रात्रीच्या वेळी दह्याचे सेवन केल्यास देवी लक्ष्मीचा अपमान होतो, म्हणून रात्रीच्या वेळी दही खाऊ नये. नंबर सदतीस, स्वयंपाक करणाऱ्या स्त्री किंवा पुरुषांनी आधी आंघोळ करून आणि शुद्ध होऊन मगच स्वयंपाक करायला सुरुवात करावी. नंबर अडतीस, स्वयंपाक झाल्यानंतर एक चपाती गाईला, एक चपाती कुत्र्याला आणि एक चपाती कावळ्याला देऊनच आणि अग्निदेवाला नैवेद्य अर्पण करूनच मग घरातील सर्वांनी भोजनाला सुरुवात करावी. नंबर एकोणचाळीस, घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून जेवण करावे, त्यामुळे घरातील आणि कुटुंबातील एकोपा वाढीस लागतो. मित्रांनो, जेवणाचे सर्व नियम पाळणे अर्थात अवघड आहे, तरीही जास्तीत जास्त नियम आपण नक्की पाळा. जेवणाच्या या नियमाचे पालन केल्यास आपल्या घरामध्ये बरकत येते असे हिंदू धर्मशास्त्रात सांगितले आहे. मित्रांनो, जेवणाचे एकोणचाळीस नियम हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओला नक्की शेअर करा. धन्यवाद.